घटना पाहिल्यानंतर मी मगाशी म्हणालो तसं घटना लोक बदलतात, मात्र गर्दी होणे आणि ती नियोजनात न करता येणे आणि त्यातून जीव जाणं ही दुर्दैवी घटना घडते. वाईट तेव्हा वाटतं, याच्यामध्ये म्हाताऱ्या महिला असतात, लहान मुलं मुली असतात. इथे सुद्धा आता नवीतली एक मुलगी गेलेली आहे आणि म्हणून हे वाईट वाटतं. माझ्यासोबत आता गेस्ट सेंटरमध्ये आहेत माझे सहकारी आणि ज्यांनी स्पोर्ट्स इव्हेंट्स संपूर्ण त्यांच्या करिअरमध्ये कव्हर केलेले ते आहेत आमचे वरिष्ठ प्रतिनिधी विजय साळवी. विजय, यापूर्वी आपण मुंबईतलं सुद्धा सेलिब्रेशन पाहिलेलं आहे. आपण पॉलिटिकल रॅलीज म्हणायचे झालं तर मुंबईतल्या पाहिल्यात, महाराष्ट्रातल्या पाहिल्यात, शिवाजी पार्कवरचा दसरा मेळावा तर प्रसिद्ध आहे. मग इथे नेमकं काय अपडेट्स येत आहेत, बेंगलोरमध्ये काय चुकलं, नेमकं काय, कुठे लॅप्सेस कुठे राहिले?
तुझ्या प्रश्नाकडे उत्तर देण्याच्या निमित्ताने येण्याआधी मी तुला एक आणखी माहिती अपडेट करतो. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या दुर्घटनेमधल्या मृतांचा आणि जखमींचा आकडा सांगितलाय. 11 जण मृत आणि 33 जखमी झालेले आहेत आणि ते 33 जण जे जखमी झालेले आहेत त्याच्याविषयी जी भीती व्यक्त करण्यात येत होती की आणखी काही मृतांचा आकडा वाढू शकतो, परंतु सिद्धरामय्या यांनी स्पष्ट केलेलं आहे की हे सगळे 47 साधारण जे जखमी आहेत ही मंडळी कोणत्या त्यांच्याविषयी आणखी कोणतीही भीती नाही आहे.
हो, बरं,
आणि कर्नाटक सरकारच्या वतीनं मृतांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांचं मदत ही घोषित करण्यात आली आहे.
हो,
अर्थात हे सगळं होणं स्वाभाविक होतं, पण जी घटना घडली आहे ती अतिशय दुर्दैवी आणि ती होणं कोणालाही पटणार नाही. याचं मुख्य कारण प्रसन्न IPLचा संघ जो जिंकला, रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू, हा संघ काल रात्री 11:30च्या सुमारास जिंकला.
हो हो,
18 वर्षानंतर जिंकला.
हो,
भारतात भारतीय संघ असेल किंवा IPL मधली कुठलीही फ्रँचायझी असेल, ही जिंकली की त्यांचे समर्थक, त्यांचे चाहते हे लाखोंच्या संख्येनं रस्त्यावर उतरतात. ही काही नवी गोष्ट नाही, याची आपल्याला कल्पना आहे.
हो,
1971 साली अजित वाडेकरांचा संघ जो इंग्लंड आणि वेस्ट इंडिजमधून जिंकून आला, त्याचं स्वागत झालं होतं मुंबई विमानतळापासून वानखेडे स्टेडियमपर्यंत.
हो,
1983 साली कपिल देवचा संघ जिंकला मुंबई विमानतळापासून वानखेडे स्टेडियमपर्यंत. 2007 साली महेंद्रसिंग धोनीचा संघ 2020 विश्वचषक जिंकला मुंबई विमानतळापासून वानखेडे स्टेडियमपर्यंत.
हो,
2024 साली रोहित शर्माचा संघ 2020 वर्ल्ड कप जिंकला, त्यांचंही स्वागत झालं, विजय मिरवणूक निघाली, फक्त ती मरीन ड्राईव्हच्या परिसरात निघाली. प्रसन्न, या प्रत्येक वेळी जो सेलिब्रेशनचा परिसर होता तो प्रचंड मोठा होता, त्यामुळे भारतात जी लाखोंच्या संख्येनं गर्दी उतरते ना सेलिब्रेशनला क्रिकेटच्या, ती सामावणं हे सहज शक्य झालं.
खरं, हो,
कर्नाटककडनं चुकी काय झाली, काल रात्री 11:30 वाजता जिंकलेल्या संघाचं सेलिब्रेशन हे तातडीनं घेण्यात आलं.
हो,
त्याच्या मागे नियोजन होतं का, त्याच्या मागे पोलीस यंत्रणेला नेमका कितीचा आकडा रस्त्यावर उतरेल याची कल्पना होती का? मुंबईमध्ये त्या दिवशी कार्यालयांना सुट्टी देणं, शाळांना सुट्टी देणं, कॉलेजना सुट्टी देणं हे वेळेत नियोजन केलं जातं, हे कर्नाटक सरकारला करणं स्वाभाविक नव्हतं, कारण रात्री 11:30च्या सुमारास जिंकलेल्या संघानंतर तो संघ दुपारी बंगलोरमध्ये येतो, त्याचं सेलिब्रेशन सुरू होतं.
हो. हम्म
त्यामुळे कर्नाटक सरकारकडनं कोणतंही नियोजन झालेलं आपल्याला दिसत नाही आणि म्हणूनच हा दुर्दैवी प्रकार घडला.
हम्म
कारण एका विशिष्ट जागेत, मग ते विधानसभा असेल किंवा चिन्नास्वामी स्टेडियम असेल, या एका विशिष्ट मर्यादित जागेत ती लाखोंची गर्दी एकवटली, रेटारेटी वाढली, चेंगराचेंगरी झाली आणि त्यानंतर आपल्याला सारा हा दुर्दैवी प्रकार घडलेला दिसून येत आहे.
खरंय. हम्म हम्म
त्यामुळे कोणी कितीही नाही म्हटलं तरी याचा दोष आपल्याला रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचं प्रशासन आणि कर्नाटक सरकार या दोघांनाही द्यावा लागेल.
खरंय. हो.
प्रसन्न.
अर्थात विजय, तुम्ही आपल्यासोबत राज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ क्रिकेट समीक्षक, समालोचक, समीक्षक आणि लेखक, स्तंभलेखक सुनंदन लेले. या क्षणी ते अमेरिकेत आहेत. तिकडून.